चला औषध लावूया जरासं. खूप बेचैन झाले होते. मग त्याने कुणालला फोन लावला की अंधश्रद्धा कुठे पसरवावी असं. वाढलेलं ते साफ केलं ना थोडंसं.
मैंने देखा जो सावरे.
तरी अगदी छान आलेली आणि थोडीशी ग्रेव्ही ठेवली. वर येऊन बसेल मोठं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आता वाजले सकाळचे 7. काय म्हणून तुला काय बोल, पुरलेच पूर्ण काढून टाक ना मग. मग ते भार जास्त झाला असेल. हे मस्ती नाही, मस्ती नाही करायची बा. वाघ्या शेरू मार दे ना, वाकलं खाली एकदम पुरा पुरले असेल तर काढून टाक, थोडा भार कमी होईल मग. हा हा काढून टाक, ते बियाणं आपल्याला करायचंय ना. मी का तुझी काही एकट्याची आई आहे, त्याची पण आई आहे मी. शेरू दादागिरी नाही करायची बाबा. हा कुठे बाबा मार मार करू आहे बघ, इथे पण लागलं बघ डोळ्याच्या इथे. काय करतो वाघ्या तू? हे बघ डोळ्याच्या इथे लागलंय बघ चांगलं. इकडे तार लागले का कुठे मारामारी करून आलास रे?
पण आपण असे बँड झाले होते.
खाली पडले होते तुटून. हा मग ते हे फुल झाड ते झाड कमजोर असतं बघत काढलं असतं. ते कालचं आहे तर ठेवून द्या.
सगळ्यांमध्ये बियाणं तयार झालं आहे.
आता बिया सुकल्यावर ते होणार ते. मी ह्या मोठ्याला बांधून ठेवते आधी. बारका बारक्या तुला तर कुठे जायचं परत? तुला मन भरलं रे अजून बघ्या.
शेरूला मारून झाली, मग तो नाही राहणार.
शेरूला बांधते, शेरू बसला कुठं तर इकडे. आणि गुरगुर तर दादागिरी करू. थांब पाण्यात, थांब बाबा, थांब जरा. ये इथं, ये इथं. काय आता बोला. त्याला बांधले आता बघ काय झालं. अरे माझा वाघ्या कुठे गेला? अरे माझा वाघ्या कुठे गेला? अरे माझा वाघ्या कुठे गेला? अरे माझा वाघ कुठे गेला? इथे बस, तू इथे बस, तू इथे बस. हा त्याजवळ जाऊ नको, तो दादागिरी करतो. इथे बस तू वाघ्या, तू इथे बस, त्याजवळ जाऊ नको, त्याला राग होतो मग. म्हणजे मी आले हातून. थोडंसं की नाही कडधान्य आता भिजत घालते. मटकी ही आधीची संपली, आता आहे आपल्याकडे दुसरी, नंतरला काढीन मग, उद्याला होऊन जाईल.
कुकर लावून झाला आहे आणि इकडे वाघ्या शेरू यांचं चिकन आहे ना, ते पण जरा गरम करायला ठेवलं आहे. आज आमच्याकडे लवकर देवपूजा चालले. आता बरं वाटतंय का आपण?
बरोबर.
चाफा आहे आज?
चाफे घेऊन आले.
अच्छा हां. चला आता कुणाच्या बाबांना जायचं आहे तळ्यामध्ये आणि मी आता चालले कचरा टाकायला. तर हे बघा, हे काचेचं ग्लास काल रात्री फुटलं आहे कुणालच्या बाबांच्या हातून. काय माहीत नाही कसं ते, त्याच्यामुळे ते थोडेसे बेचैन झाले होते. तुम्हाला मी नंतरला सांगते सगळं. चला का टाकून येते. हे काच टाकू कुठं आता हे?
आळ्याच्या बाहेर जाऊ दे. नको ते कशात तरी ठेवलं ते गुराला लागायचं.
कोणाच्या पायात नको त्याला ना, इथे ठेवते एक साईडला, मी टाकत नाही कुठे.
आळ्याच्या बाहेर गुराला लागेल कुठे तरी पिशवीत भर.
हां तेच, नाही नाही फेकत नाही, ते एक साईडला ठेवते. आपलं बाथरूम आहे ना बाहेरचं, तिथे ठेवते. तिथे वस्तू कशा कुठे पण टाकून चालत नाही, कारण प्राणी वगैरे पण बघा फिरत असतात ना, म्हणजे गुरं बिरं असतात त्यांच्या हाताला, हाताला नव्हे सॉरी पायाला लागायचे चान्स, त्याच्यामुळे कुठे पण टाकून नाही चालत. मागे ऊन बघा कसं चमकते. कचरा सगळा जमा केलेला तो आता टाकते जरा, सगळा धुवून धुवून घेतला आहे. काचेची पिशवी एक साईडला करते. आता ते जाणार आहेत मंदिरामध्ये कुणालचे बाबा देवाच्या पाया पडायला. आमचं जे ग्रामदेवत आहे ना गांगेश्वराचं, तिथे जाणार. इथे ठेवते एक साईडला.
लोक स्प्रे मार ना.
नाही लावला मला तो स्प्रेने माहिती ना किती नाटकं त्याची असतात.
स्प्रे लाव.
औषध लावते मला पळतोय, बघितला बघितला किती लबाड आहे तो. बाबू कानाला लावते, ये इथे बघ पळायला, बघितला
चल घरात.
तर इकडे. काल पण ते लावलं ना, बघ बघ गेला घराच्या बाहेर गेला. बाबू काय नाही करत, या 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 या.
चला घरात, चला घरात.
आपला वाघ्या बघा किती काय काय जखमा करून आलेला आहे तो. आता हे बघितलं ना माझ्या बोटाला औषध पळायला बघा.
घरात जा, घरात जा, आम्ही येतो इथे.
2-3 दिवस झाले त्याचं सतत चालू आहे, काय नाही काय काय नाही काय त्याला लागतंय. म्हणजे आता जातात ना बाहेर खेळायला, म्हणजे काय काटे बिटे काय लागले तर काय माहीत नाही. हां, त्याच्यामुळे जखमा 2-3 ठिकाणी त्या झालेल्या आहेत. पळाला बाहेर असा करतो हा वाघ्या. बघा बघा कुठे येऊन बसला, बघितलं किती चलाक बघा असतात हे मुके जीव लबाड. हां पळायचं कसं तुला बरं समजलं रे. चला औषध लावूया जरासं. हे बघा, हे डोळ्याच्या मध्ये तुम्हाला दिसतंय, डोळ्याच्या बाजूला बघा थोडंसं दिसतंय ना खरचटल्यासारखं. लावून नाही देणार, तो झोपेल तेव्हा लावायला पाहिजे. काय नाही करत मी, काय नाही करत गुंड्या, काय नाही करत. शेरू नाही, शेरूला कोण पण गोड गोड बोलून नाही करत. हा चलाक आहे जाम शेरूपेक्षा.
शेरू आमचा मस्तीखोर वगैरे आहे. हा चलाख आहे, चलाख प्राणी आहे ना. चल काय नाही करत, चल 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 ये घरात, चल तिकडून नाही त्या साईडने चल. लबाड कसं बरोबर समजलं, इकडे येऊन बसायचं एक साईडला. आडा बंद करून आले तेव्हा गाडी नाही आपली. कुणालच्या बाबा गेले गांगेश्वराच्या मंदिरात. काय झालं ते तुम्हाला मी सांगते हा. म्हणजे काल आहे ना संध्याकाळी, संध्याकाळी नाही रात्रीच्या वेळेस त्यांच्या हातून ना ग्लास फुटला काचेचा. मग असे बघा तुम्हाला दाखवलं ना काचा. आणि म्हणजे ते बोलले मी एवढं सांभाळून केलं तरी फुटलाच कसा, म्हणजे खूप सांभाळून त्यांनी सगळं केलं होतं. ग्लास जेव्हा काढला ना त्यावेळेस, आणि कसं अचानक फुटलं त्यांना काही समजलं नाही. त्याच्यामुळे ते एकदम घाबरून गेले होते, खूप बेचैन झाले होते काल रात्री. आणि म्हणजे असे कधी घाबरत नाही तर कोणाला, कधीच नाही कोणाला घाबरत ते, पण असं झालं ना कुठेतरी त्यांच्या मनामध्ये काय शंका आली काय माहीत नाही, खूप बेचैन झाले होते. मग त्यांनी कुणालला फोन लावला आणि कुणालचा फोन पण लागत नव्हता, त्यांच्या फोनवर नव्हता लागत. आणि नंतरला माझ्या फोनवरून लावला तर लागला त्याचा फोन. तर मला वाटतं कुणाल काय प्रवास वगैरे करत असेल ना, ऑफिसचा टाईमला सुटलेला त्यावेळेस, तर त्याने पण उचललं नाही. त्याच्यामुळे अजून मग ते बेचैन झाले. आणि मग रात्री 10 वाजता मग परत कुणालला फोन लावला त्यांच्या फोनवरनं, तेव्हा लागला फोन मग. आणि मग त्याच्याशी बोलणं झालं तेव्हा ते कुठे जरा शांत झाले होते. तर ते रात्री मला म्हणाले की नाही मी सकाळी सकाळी उठल्या उठल्या गांगेश्वराच्या मंदिरात जाऊन येतो. तर म्हटलं ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणजे ह्या गोष्टी कशा आपण मानत नाही, मी नाही मानत, पण चला म्हटलं मनाला आपल्या भीती वाटते ना, तर देवाचं दर्शन करून येतं तर चांगली गोष्ट आहे. ते पण असे मानत नाही, पण कुठेतरी म्हणतात की नाही माझा जीव असा घाबराघुबरा झालेला आहे, मी कोणाला न घाबरणारा माणूस आणि असं मला का असं बेचैनसारखं वाटतंय. त्याच्यामुळे मग ते बोलले की नाही मी जाऊन येतो मंदिरात. आणि म्हणून त्यांनी देवाची पूजा पण बघा घरची आज केलेली आहे, मंदिरात पण आता गेलेत. म्हणजे कुठेतरी मनाला शांतता लावावी ना म्हणून ते गेलेले आहेत. बाकी असं नाही की अंधश्रद्धा कुठे पसरवावी असं, म्हणजे काच वगैरे फुटलेलं चांगलं नसतं असं म्हणतात, तर तो विषय नाही आहे. तर कुठेतरी शांत मन व्हावं म्हणून ते आता मंदिरात गेलेले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पण खूप घाबरलेले ते काल, खूप बेचैन झाले होते आणि एकदम शांत शांत होते. मी त्यांना विचारलं काय झालं काय झालं का असं, तेव्हा ते मला बोलले ते असं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हां, काय करणार आता. नाश्ता पण नाही त्यांनी केलेला आहे, आता आल्यावरती करतो असे म्हणाले. वाजलेत की ते आता 8 वाजलेले, जास्त नाही वाजलेत. ऊन बघा कसं कडकडीत पडले. तर आता मी काय करून घेते, हे जे रान आहे ना इकडचं, हे बघा हे घराजवळचं आपलं आहे ना, ते थोडंसं साफ करून घेते. खूप जिकडे तिकडे सगळं <coughs> झालेलं आहे आणि कचरा पण जिकडे तिकडे भरपूर असा पडलेला आहे. प्लास्टिकच्या पिशव्या विशव्या सगळ्या कुणाच्या आणि जिकडे तिकडे सगळं टाकून ठेवलेलं आहे. म्हणजे घरामध्ये जो काही पसारा असतो ना ते त्यांच्याचमुळेच असतो. मी आवरते पण एखाद्या माणसाला बघा सवय असते ना जिकडे तिकडे टाकायची, तर सवयी आहेत त्यांना. तर आता हे सगळं उचलून घेते आणि थोडंसं रान पण साफ करून घेते. चला ते येईपर्यंत तेवढं काम होऊन जाईल माझं. मग तर घराजवळचं रान आहे ना, थोडंफार मी ते साफ करायला सुरुवात केलेली आहे. भरपूर रान असं वाढलेलं आहे. 2 वेळा इथं साफ करून झालेलं आहे. आपली जमीन आहे ना, ही सुपीक जमीन आहे. यात तुम्ही काहीही टाकलं की लगेच ते उगून येतं, अगदी रानसुद्धा. तर इथे जवळजवळ 1 तास मी ते रान आहे ना साफ करून घेतलं. जो काही कचरा निघाला, ज्या काही पिशव्या बिशव्या जमा केल्या ना, त्या आता बघा समोरच्या दिशेने टाकून ठेवलं आहेत. म्हणजे आपलं टॉयलेट जिथं आहे तिथे सगळं ते रान जमा करून ठेवलं. म्हणजे सुकल्यानंतर तिथे डायरेक्ट जाळून टाकायचं, मग तेवढा भाग कसा आपोआप मोकळा होऊन जाईल. आणि याच दरम्यान मी भाग्या शेरू यांना नाश्ता पण दिला होता आणि कुणालच्या बाबांना म्हणजे फोन पण केला होता. तर कुणालचे बाबा घरी यायला निघाले होते, तसं त्यांचा फोन पण आला होता. माझं सगळं काम झालं होतं करून बाहेरचं आणि तितक्यात काकू पण आल्या. म्हणजे आपले काका बघा येतात ना आपल्याकडे, त्यांच्या मिसेस आहेत त्या, दूध घेऊन आल्या होत्या, म्हणजे रियाच्या सासूबाई. तर त्या पण आल्या, बराच वेळ बसल्या होत्या माझ्याशी गप्पा गोष्टी करत. तितक्यात कुणालचे बाबा पण आले, काका पण आले होते. बसून आम्ही सर्वांनी चहा पाणी घेतला आणि त्याच्यानंतर जे काही थोडंफार माझं रुटीन होतं, म्हणजे जे काही आवरायचं होतं ते आवरून घेतलं. त्याच्यानंतर कुणालच्या बाबांना नाश्ता पण दिला होता आणि मग किचनमध्ये माझं थोडंसं काम होतं ते करायला घेतलं. तर आता मी घेतलेलं आहे दुपारचं जेवण करायला, म्हणजे अर्धं जेवण माझं करून झालेलं आहे. आज ना वांग्याचं भरीत करते. ही बघा, ही वांगी आणून ठेवलेली, सगळं रेडी करून ठेवते पटापट आणि झटपट तुम्हाला दाखवते. पपयाची चटणी पण करायची, म्हणजे कच्च्या पपईची चटणी खूप मस्त लागते ही चटणी. मागे ना एकदा तुमच्या शेअर केली होती, दाखवू का पुन्हा? झटपट होते, जास्त असं वेळ पण लागत नाही. म्हणजे ती बनवून जरी ठेवली ना तरी पण आपण कशावर पण खाऊ शकतो. जेवणावर पण चालते किंवा डोसा उत्तप्पा आपण बनवतो ना त्याच्यावर पण खूप छान लागते. मस्त चटणी पपईची. म्हटलं आता एक आहे पपई कच्चा ना ठेवलेला मी, ते आता बनवून ठेवते. आता थोडासा उशीर झाला आहे जेवणाला. हां, कुणालच्या बाबांना आलेले आहेत ते आता बाहेर जरा गार्डनमध्ये त्यांचं राऊंड मारायचं चालू आहे. चला पटापट जरा थोडीशी तयारी करून घेते. तर आज की नाही जेवणामध्ये सर्व जेवण करायचं होतं, म्हणजे डाळ भात भाजी चपाती असं संपूर्ण जेवण करायला घेतलं होतं. कारण आदल्या दिवशी रात्री आम्ही दोघंजण जेवलेलोच नाही, चिंतेने काळजीने कुठेतरी कुणालची चिंता वाटत होती ना, त्याच्यामुळे जेवण आम्ही स्किप केलं. सकाळचा थोडासा उपमा होता तोच गरम केला होता आणि ते म्हणजे रात्री खाल्लं होतं. तर इथे माझा कुकर वगैरे बघा लावून झाला सकाळी. त्याच्यानंतर डाळ फोडणीला घालून घेतली. त्याच्यानंतर दही आहे ना ते थोडंसं लावलं आणि वांग्याचं भरीत तिथे करायला सुरुवात केली. सगळ्यात आधी पपई आहे ना तो जाळीवरती बघा मी गॅसवरती भाजायला ठेवलेला आहे. अक्का पपई घेतलेला आहे, तो भाजत होता तोपर्यंत इथे वांगी आहेत ना चिरून ठेवली होती. असे मध्ये बघा दोन भाग पडलेले आहेत. आता वाटप घेतलेलं आहे, कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना मसाल्यासाठी, ते घेतलेलं आहे. रेडी होतं म्हणून पटकन बघा इथे भाजी करून म्हणजे होत होते आपले. त्यात तिखट मसाला टाकला आहे, हळद टाकलेली आहे, गरम मसाला टाकलेला आहे, कोथिंबीर असेल तर कोथिंबीर पण टाकायची. तर कोथिंबीर सध्या महाग असल्यामुळे मी काही घरात आणतच नाही आहे. आणि तो जो मसाला आहे ना, मीठ पण टाकलं चवीप्रमाणे आणि मिक्स करून तो मसाला आहे तो वांग्यामध्ये भरून ठेवला. इथे आपला पपई आहे ना, तो पण बघा भाजून झाला होता, तो साईडला करून ठेवला आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे, थोडंसं जास्त तेलाचं प्रमाण. आता भरीत म्हटलं का बघा तेलाचं प्रमाण जास्तच पाहिजे. आता ह्यात जर का सुका जवळा टाकला असता ना, म्हणजे सुकी मच्छी असते ना ती, पण आज मंगळवार होता म्हणून इथे मी मच्छी नाही टाकत आहे. मंगळवारचं नॉनव्हेज वगैरे खात नाही आम्ही, त्याच्यामुळे. तर फोडणीसाठी कांदा टाकलेला आहे, थोडासा कढीपत्ता, लसूण टाकले, चांगलंसं परतून घेतलं. त्यात नंतर टोमॅटो टाकलं आहे, म्हणजे ग्रेव्ही अशी व्हावी ना म्हणून टोमॅटो वगैरे जास्त इथे ॲड केलेलं आहे. चांगलंसं परतून झालं, त्याच्यानंतर भरलेली जी वांगी आहेत ती इथे टाकलेली आहेत. चांगलं जरा मिक्स करून घेतलं, 1-2 मिनटं स्लो गॅसवरती वाफ येऊन दिली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा परतून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ज्या डब्यामध्ये मसाला होता ना चिपकलेला, त्या डब्यामध्ये सगळं पाणी टाकून घेतलं आणि ते थोडंसं पाणी इथे ॲड केलेलं आहे. व्यवस्थित सगळं असं मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवलं आहे. स्लो गॅसवरती ही भाजी आपली 5 ते 7 मिनटामध्ये शिजून जाते. तर भाजी दुसऱ्या गॅसवरती ठेवली साईडला आणि मग इथे बघा चटणी करायला सुरुवात केलेली आहे, म्हणजे पपईची चटणी. आता ही रेसिपी मी शेअर केलेली आहे, तरी पण म्हटलं पुन्हा दाखवते, कारण नवीन नवीन ताई बघा आपल्या चॅनलला जोडल्या जातात, म्हणजे कदाचित त्यांना रेसिपी आवडेल म्हणून शेअर करते मी. तर कढईमध्ये बघा तेल घेतलेलं आहे, तेलामध्ये लसूण टाकायची, भरपूर लसूण घ्यायची, कांदा घेतलेला आहे, एक कांदा इथे घेतलेला आहे मी, जाड जाड चिरून घ्यायचा, थोडंसं तेल टाकायचं, सुक्या मिरच्या घ्यायच्या आपल्या चवीप्रमाणे, शंकेश्वरी मिरच्या आहेत ना त्या मी घेतलेल्या आहेत आणि जरा एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि त्याच्यानंतर थंड करत ठेवायचं साईडला. पपई जो आहे थंड झालेला त्याची साल काढून घेतली आणि तुकडे करून घेतलेले आहेत. नंतरला जे काही भाजलेलं होतं मिरची, कांदा, लसूण ते सगळं मिक्सरमध्ये टाकायचं, त्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि नंतर हा जो पपई आहे भाजलेला तो त्यात टाकायचा आणि मिक्सरला लावून घ्यायचा. आता हे जे भांडं आहे ना मिक्सरचं, ते माझं लहान आहे म्हणून मी इथे अर्ध अर्ध करून सगळं वाटून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर का मोठं भांडं असेल तर सगळं एकत्र करून हे मिक्सरला लावून घ्यायचं. लावतेवेळी म्हणजे मिक्सर फिरवतेवेळी पाणी जास्त नाही टाकायचं, जितकं कमी पाणी टाकता येईल तितक्या कमी पाण्यामध्ये की नाही हे आपल्याला जाडसर वाटून घ्यायचं, एकदम बारीक पण नाही करायचं, जरा थोडंसं जाडसर वाटून घ्यायचं. तर इथे एकदा बघा माझा मिक्सर वाटून झाला, त्याच्यानंतर पुन्हा तो दुसरा पपई होता आणि तो मी टाकला आहे, त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते पुन्हा मी वाटून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला द्यायचे चटणीला फोडणी. तर कढईमध्ये बघा तेल टाकलेलं आहे, त्या तेलामध्ये राई टाकायची, हिंग टाकलं आहे, भरपूर असा कढीपत्ता टाकलेला आहे, आपल्या बागेतलाच ताजा कढीपत्ता आहे. त्याच्यानंतर वाटलेली जी चटणी होती ना ती सर्व इथे टाकून घेतली. आता याच दरम्यान की नाही मीठ वगैरे चेक करून बघायचं म्हणजे बरोबर आहे का, आणि जर का कमी असेल तर थोडंसं टाकू शकतो. व्यवस्थित अशी चटणी आहे ना ती एक 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची की आपली चटणी तयार. तर ही बघा आपली चटणी तयार झालेली आहे. आता ही पूर्ण गार होऊन द्यायची आणि मग एखाद्या डब्यामध्ये पॅक करून फ्रीजमध्ये ठेवायची. आरामात 15 दिवस राहते, अजिबात खराब होत नाही. आणि हे आपलं वांग्याचं भरीत पण बघा झालेलं आहे, तरी अगदी छान आलेली आहे. आणि थोडीशी ग्रेव्ही ठेवली मी, चपातीबरोबर खायचं आहे ना म्हणून. तर जेवण झाल्या झाल्या लगेच सर्वांना जेवायला दिलं मी, म्हणजे भाग्या शेरू यांना अगोदर दिलं, नंतरला कुणालच्या बाबांना वाढलं आणि मी पण जेवून घेतलेलं आहे. जेवून झाल्यानंतर इथे किचन आवरायला सुरुवात केलेली आहे. तर थोडंसं तुमच्याशी अजून एक शेअर करते. दिवाळी बघा आता लवकरच येणार आहे, म्हणजे नवरात्री झाल्यानंतर दिवाळी येते. पण माझं की नाही थोडंसं क्लिनिंग जे आहे ते मी चालू केलेलं आहे. म्हणजे छोटे छोटे खाणे जे असतात ते साफ करायचे किंवा घरात जी काय अडगळ आहे ती सर्व काढून टाकायची. अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या मी सुरुवात केलेली आहे. तसंच घराच्या बाहेर पण काय अडचण असेल पडलेल्या कचरावर जे आपण वापरत नाही ना वस्तू, त्या सर्व काढून एक साईडला म्हणजे फेकून द्यायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आत्तापासून सुरुवात केली तर पुढे जाऊन व्यवस्थित सगळं काम आपलं होऊन जाईल, म्हणजे पुढे सगळं करणं कसं सोपं जाईल. तर इथे सगळं किचन बघा माझं आवरून झालेलं आहे, भांडी पण घासून झालेली आहेत आणि स्वच्छ असं किचन आपलं झालेलं आहे.
राहिला ना आजूबाजूचा तो तेवढा उडवतो पुरा.
मग मी पण तुझ्या बाजूबाजूच आहे ना, मी एकटी नाही करणार, मला भीती वाटते.
इथे इथे करायला काय
नको तिथे. <laughs> ऊन बघ कसं लागतंय, ऊन बघ, ऊन बघ.
बघून बघ, तो तेवढा पट्टा झाला ना आता असा असा पुरा तो खाली क्लिअर करूया आणि येऊन इकडला उडून टाकू.
<laughs> हा करूया करूया करूया.
चल करव्या बिरव्या नसेल पटपट.
तर आता आम्ही रान साफ करायला आलोय, आमचं काम नेहमीचं.
आल रान साफ करायला आले.
किती वाजले? 5 वाजून गेले असतील ना?
5:30 5:45 वाजले, 5 वाजून गेले गे.
नाही नाही एवढे नाही वाजले.
4:45ला मी उठलो.
मी 4:30ला चहा ठेवला.
बघ जरा बघ, सांग बघू, 5:45 वाजले की नाही?
नाही नाही एवढे नसतील वाजले. एक मिनिट मी जरा टायमिंग बघते हा. किती वाजले ते. नाही नाही बरोबर 5:30 झालेले आहेत आणि असं कडकडीत ऊन आहे ना आज पडलेलं आहे. आणि पुन्हा बघा आमचं रान साफ करायचं काम चालू झालेलं आहे.
पुन्हा काय करावंच लागणार, ते कोण करणार?
करायचं आता नाही बाबा.
रान आता झालंय कसं, आता कमरे एवढं झालं
हां खूप असं ना भीती वाटते आम्हाला, आणि कोण जनावर वगैरे येऊन बसेल मोठं. आता गवे बिवे पण फिरायला लागले, <laughs> कधी शिरायचे नाही तर आपल्या आळ्यामध्ये आणि ते येऊन बसायचे, हा गवत खायला यायचे.
बसणार ना, गवत लय वाढले,
पण तरी पण भीती वाटते, त्याच्यामुळे आता काय वाट नाही बघायची, आता करत जायचं आहे. ते पुढचं पण आम्ही सगळं करणार असं विचार केलेला आहे, करूया.
खरं उडवायलाच पाहिजे आता, नाही तर लय झाले ते.
हां आणि तुझं काय, तू आता बरा आहेस ना? ते तर सकाळी तुम्हाला म्हणाले ना कुणालच्या बाबांचं, आता आहेत.
मी बरं आहे.
आता हे कुणालची बोलणं तर आताच कुणालचा पण फोन येऊन गेला, सकाळी पण त्यांनी फोन केलेला. आता आहेत ते व्यवस्थित आहेत. थोडीशी ते मुलाची चिंता लागून राहिली होती म्हणून ते जरा बेचैन झाले होते काल, बाकी काय नाही. तर चला मग आता आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.